स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण ठाणे या वन विभागातील वनरक्षक या पदासाठी कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी जी यादी येणार होती ती काल जाहीर झालेली आहे. त्यावरती काल डिटेलमध्ये मी व्हिडिओ टाकलेला होता. त्यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आले होते की आमच्याकडे जे कागदपत्र दिलेले आहेत यामध्ये या लिस्टमध्ये जे कागदपत्र दिलेले आहेत हे कागदपत्र आमच्याकडे नाहीयेत. आणि त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले की कट ऑफ वरती व्हिडिओ टाका, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, लेखी प्लस ग्राउंड, लेखीला किती विद्यार्थ्यांना मार्क आहे आणि त्यानंतर जर विचार केला तर ग्राउंडला किती विद्यार्थी किती मार्क घेत आहे, कारण अमरावती या इकडच्या विभागांचे ग्राउंड सुद्धा इथे सुरू झालेले आहे, धाव चाचणी सुद्धा सुरू झाली, त्यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते. तर कट ऑफ वरती उद्या नाही तर परवा आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये व्हिडिओ मी टाकणारच आहे. परंतु काल काय झालं बघा, ठाणे वन विभागाची इथं लिस्ट आल्यानंतर, इथं यादी आल्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आले की यामध्ये जे कागदपत्र दिले ते सर्व उमेदवारांसाठी सांगितले, परंतु यामध्ये आमच्याकडे काही कागदपत्र नाहीये, तर आम्हाला काय करायला पाहिजे, कोणकोणते कागदपत्र कंपल्सरी लागणार आहे त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. आणि त्यानंतर जर विचार केला तर ठाणे विभागाचा, तर ठाणे विभागानुसार बघा इथे एकूण सहा वन विभाग आहे, तर यामध्ये आपली कागदपत्र तपासणी होणार आहे. तर तुम्हाला या सहावीच्या सहावी लिस्ट जे आहेत ते आपण Y B D Academy जो आपला टेलिग्राम चॅनल आहे तिथे उपलब्ध करून दिले आहे. तर यामध्ये जर विचार केला तर इथे ठाणे, ठाणेमध्ये ज्यांची पण लिस्ट असेल तर इथे बघा आपल्याला नाव दिसत असेल, या ठिकाणी तुम्हाला जायचंय कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी. त्यानंतर खाली शहापूरचा आहे, त्यानंतर पुढे डहाणूचा आहे, पुढे जर विचार केला तर अजून तीन आहे बघा, याचा ऍड्रेस तुम्ही बघू शकता, जव्हार आणि त्यानंतर अलिबाग आणि रोहा. तर आपल्याला काय करायचं, सर्व हे पीडीएफ डाउनलोड करायचं. बघा इथे विद्यार्थ्यांची नावं दिलेली आहेत, त्यानंतर इथे तुम्हाला दिनांक दिसत असेल सत्तावीस तारखेपासून इथं ठाणे विभागाचं इथं सुरू होत आहे, सत्तावीस तारखेपासून, ठीक आहे, सत्तावीस एक ते सत्तावीस दोन पर्यंत, म्हणजे सत्तावीस जानेवारी ते सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत तुमचं हे ठाणे वन विभागाचं चालणार आहे हे कामकाज, कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापचं. आणि त्यानंतर तुम्हाला धाव चाचणीसाठी बोलवलं जाईल. ठीक आहे, धाव चाचणी लगेच होणार नाहीये, यामध्ये फक्त तुमची कागदपत्र तपासणी होणार आहे आणि कागदपत्र तपासणी झाल्यानंतर तुमची शारीरिक मोजमाप होणार आहे. ठीक आहे, शारीरिक मोजमाप. आता कागदपत्र तपासणीमध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे त्याविषयी मी तुम्हाला माहिती देणारच आहे, परंतु इथे शारीरिक मोजमापमध्ये काय होतं, सर्वप्रथम इथं वजन होतं, ठीक आहे, वजन झाल्यानंतर उंची होते आणि उंची झाल्यानंतर अजून तुमचं काय होतं, इथं बघा वजन, उंची आणि छाती, ठीक आहे, वजन, उंची आणि छाती तुमची होत असते, ही चेक होत असतं आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन पुढे होणार की नाही त्यावरती हे ठरवलं जातं. हे तुमचे दोन स्टेप होतात, कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप. यामध्ये जर विचार केला तर वजन, उंची, छाती हे तुमचं चेक केलं जातं. आता हे तुम्हाला समजून आलं. या सर्वच्या सर्व ज्या लिस्ट आहे तुम्हाला प्रत्येक जर म्हटलं तर इथं वन विभागानुसार ठाणे वन विभागाच्या सर्व ज्या आपल्या सहा लिस्ट लागलेल्या आहेत या सर्वच्या सर्व आपल्याला Y B D Academy जो आपला टेलिग्राम चॅनल आहे तिथे मी उपलब्ध करून दिले. तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Y B D Academy आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तिथे तुम्हाला लिंक उपलब्ध करून देते. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक वरती क्लिक करा, आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन व्हा आणि तिथे ठाणे विभागाचं सर्व जे आपण लिस्ट टाकलेले आहेत ते तुम्ही डाउनलोड करा. तुमचं नाव बघा, तुमचं नाव कुठे आहे, तुम्हाला कधी ग्राउंड आहे, इथे डेट दिलेले, हे सविस्तर माहिती तुम्हाला अशा प्रकारचं भेटून जाईल.
तर ते तुम्ही इथं बघून घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुम्हाला त्या तारखेला आणि इथे वरती तुम्हाला ठिकाण दिलेलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये जर म्हटलं तर एकूण सहा पीडीएफ आहे. प्रत्येक सहाच्या सहा पीडीएफ मध्ये तुम्हाला इथे वरती एक ऍड्रेस दिलेला आहे. इथेच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी जायचंय. काही अडचण आल्यास तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता आणि इथं एक ईमेल आयडी दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. प्रत्येक ठिकाणी एक मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी दिलेला आहे. काही अडचण आली, तुमचं नाव वगैरे नसेल लिस्टमध्ये तर या नंबरवरती किंवा ईमेलवरती तुम्ही लवकरात लवकर संपर्क करू शकता. कारण यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स येत होते की आमचं लिस्टमध्ये नाव नाहीये तर आम्हाला काय करायला पाहिजे. तर तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही, जे नंबर दिलेत आपल्याला त्यावरती संपर्क करायचा आहे. अजून एक तुम्हाला ऑफिशियल नंबर देतो बघा, इथं आपल्याला ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे एक ईमेल आयडी दिसेल बघा, इथे एक ईमेल आयडी दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे इथं, यावरती तुम्ही संपर्क करू शकता. कोणत्या प्रकारचे प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही विचारू शकता. तर चला आता आपण पुढील आपल्या मुद्द्याकडे जाऊया की आपल्याकडे कोणकोणती कागदपत्र असणं गरजेचं असणार आहे. स्पेशल ठाणे विभागाचं मी तुम्हाला सांगत आहे, कारण बाकी विभागांचा आपण भरपूर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत, परंतु काल ठाणे जिल्ह्याची लिस्ट लागल्यानंतर कागदपत्रांची जी यादी दिली ती थोडीशी एक्स्ट्रा दिले, थोडे एक्स्ट्रा कागदपत्र दिले, तर कोणकोणते कागदपत्र तुमच्याकडे नसले तरी चालतील त्याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. सर्वप्रथम बघा इथे ऍप्लिकेशन फॉर्म इथं तुम्हाला सांगितले ऍप्लिकेशनची प्रिंट तुम्हाला असणं गरजेचं असणार आहे. तर ही तुम्ही आता सुद्धा ऑनलाईन इथं डाउनलोड करू शकता, युजर आयडी पासवर्ड टाकून तुम्हाला ऍप्लिकेशनची प्रिंट इथं घ्यायची, जी की सर्व उमेदवार इथं घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आणि ही सोबत घेऊनच जा. ठीक आहे, त्यानंतर इथं तुमचं जे प्रवेशपत्र आहे, ठीक आहे, हे एक महत्वाचं आहे प्रवेशपत्र. हे प्रवेशपत्र तुम्हाला लागतंच भरपूर ठिकाणी, नाशिक नाही तर पुढे औरंगाबाद जरी म्हटलं तर या विभागाकडे हे नाशिकला तर कंपल्सरी सर्व विद्यार्थ्यांकडून हे प्रवेशपत्र घेण्यात आलेलं आहे. आणि ज्या पण उमेदवारांकडे नसेलच तर तिथे त्यांचा थोडा जास्त वेळ जातो, इथे एक ते दोन तास त्यांचा एक्स्ट्रा जातो, परंतु त्यांना ठीक आहे इथं त्यांना इथं कंपल्सरी असल्यामुळे त्यांना काय केलं की एक दोन तास त्यांना थोडं साईडला बसवतात आणि त्यानंतर ऑनलाईन ते स्वतः जे पण आपले तक्रार नोंदणी केंद्र असतं आपल्या ठिकाणाचं, आता तुमचे कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक मोजमापचं जे पण ठिकाण असेल तिथे तक्रार केंद्र असतं, तिथं तक्रार करायची की माझं प्रवेशपत्र, माझ्याकडे प्रवेशपत्र नाहीये, तर ते प्रवेशपत्र तुम्हाला तिथे डाउनलोड करून देतात, परंतु थोडासा तुमचा इथे वेळ वाया जातो. त्यामुळे तुमच्याकडे प्रवेशपत्र असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर काही काळजी करू नका, तुम्ही तुमचं जे पण कागदपत्र तपासणी ते बुडवू नका, तिथे नक्कीच जा. ठीक आहे, तुमचं तिथे प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जातं, हे तुम्हाला समजून आलं. त्यानंतर इथं कमीत कमी इथं दोन पासपोर्ट साईज कलर फोटो इथं तुम्हाला पाहिजेलच आहे. आणि तसं बघायला गेलं तर तुमचं जे मेडिकल सर्टिफिकेट असतं त्यावरती तुम्हाला फोटो चिटकावा लागतो, अजून दोन सर्टिफिकेट आहे त्यावरती त्यातील एकावरती तुम्हाला फोटो चिटकावा लागतो, म्हणजे अशा प्रकारचे तुमच्याकडे चार पाच फोटो असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, आणि तिथे तुमच्याकडून दोन कलर फोटो इथे घेतले जातात, हे तुम्हाला समजून आलं. त्यानंतर ओळखपत्रामध्ये ठीक आहे, इथं पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. तर आधार कार्ड नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु पॅन कार्ड तर तुम्हाला शंभर टक्के लागणारच आहे, कारण जर म्हटलं तर पॅन कार्डवरतीच तुम्ही फॉर्म भरला असतो, आयडी प्रूफ तुम्ही तेच दिलं असतं. ठीक आहे, परंतु दोन्ही तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, पॅन कार्ड आणि आधार कार्ड. ठीक आहे, यापैकी हे जे दोन डॉक्युमेंट आहे ते महत्वाचे असणार आहे, ते तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे.
चला पुढे पुढे बघूया अजून कोणकोणते कागदपत्र दिले, त्यापैकी कोणकोणते कागदपत्र तुम्हाला लागणारच आहे. इथे बघा डोमासाईल सर्टिफिकेट, ठीक आहे. आता डोमासाईल सर्टिफिकेट हे सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी आहे, सर्व उमेदवारांसाठी इथं कंपल्सरी असणार आहे डोमासाईल सर्टिफिकेट. त्यानंतर वयाचा पुरावामध्ये तुम्ही इथं काय देऊ शकता, इथं जे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असतं, ठीक आहे, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असतं ना ते तुम्ही इथं देऊ शकता, किंवा शाळा सोडल्याचा दाखला कोणताही जरी झेरॉक्स असेल ना तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. झेरॉक्स असेल तरी चालतं, शाळा सोडल्याचा दाखला ओरिजिनल नाही पाहिजे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुमच्याकडे जरी दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट बोलतो ना आपण, जे दहावीचं प्रमाणपत्र असतं ना ते जर असेल ना काहीच प्रॉब्लेम नाही इथं वयाचा पुरावा म्हणून, ठीक आहे, कारण त्याच्यावरती तुमची जी डेट आहे ती मेन्शन केलेली असते आणि ते तुम्ही इथं वापरू शकता. प्रमाणपत्र म्हणजे प्रमाणपत्र आणि यामध्ये प्रमाणपत्र दहावीचं आणि त्यासोबत मार्कशीट, यामध्ये विद्यार्थी कन्फ्युज असतात. इथं मार्कशीट नव्हे, ठीक आहे, मार्कशीट म्हणजे त्यावरती फक्त मार्क दिलेले असतात ते नाही. दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असतं, प्रमाणपत्र आपण ज्याला बोलतो, ते तुम्हाला इथं असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, किंवा शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी एक असणं गरजेचं असणार आहे. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं इथं दहावीचं गुणपत्रक व प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे, बारावीचं गुणपत्रक व प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे, ठीक आहे, म्हणजे प्रमाणपत्र आणि बोर्ड सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर कोणत्याही जर म्हटलं तर दहावी बारावीचं इथं सर्वप्रथम इथं साईडला मी तुम्हाला नोट करून देतो. यामध्ये तुम्हाला दहावी बारावीचं जर म्हटलं ना महत्वाचं काय असणार आहे, इथं दहावीची माहिती देतो. इथं दहावीचं तुमचं जे दहावीचं टेन्थ मार्कशीट असेल ना, ठीक आहे, मार्कशीट हे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर दहावीचं तुमच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट हे लागणार आहे. अशाच प्रकारचं दहावीचं झाल्यानंतर इथं बारावीचं इथं मार्कशीट तुमच्याकडे लागणार आहे आणि त्यासोबत बारावीचं तुमच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार आहे. आणि यासोबत तुमच्याकडे एलसी असणं गरजेचं असणार आहे, झेरॉक्स असलं तरी चालेल, याचं सुद्धा एलसी असणं गरजेचं असणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. फक्त हे घेऊन जा आणि त्यानंतर काहीच प्रॉब्लेम नाही. तुमचं ग्रॅज्युएशन वगैरे झालं असेल तर तुम्ही न्या, नाही तर नाही नेलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याचे अशाच प्रकारचं तुमचं इथं मार्कशीट असेल ते, त्यानंतर सर्टिफिकेट असेल डिग्रीचं ते, आणि बाकी काही प्रॉब्लेम नाही. शाळा सोडल्याचा दाखला असेल तर न्या आणि नाही नेलं तरी काही प्रॉब्लेम नाही. कंपल्सरी काय असणार आहे, एसटीच्या कॅटेगरीचे जे विद्यार्थी असणार आहे त्यांच्यासाठी हे दहावीचं कंपल्सरी असणार आहे. अदर सर्व कॅटेगरीसाठी हे तुमच्यासाठी कंपल्सरी असणार आहे, अदर सर्व, ठीक आहे, ऑल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हे कंपल्सरी असणार आहे, ठीक आहे. समजून आलं तुम्हाला. इथे तुम्हाला इथे शैक्षणिक अर्हतामध्ये काय काय डॉक्युमेंट सांगितले होते ते काय पाहिजे हे तुम्हाला इथे समजून आलेलं आहे. यातील जर म्हटलं तर आपल्याकडे एक जरी शाळा सोड शाळा सोडल्याचं दाखल्याचं झेरॉक्स असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. इथे तुम्ही कन्फ्युज होऊ नका जास्त, जेवढे असेल तेवढे कागदपत्र ओरिजिनल न्या आणि प्रत्येकाचं एक एक झेरॉक्स ना. आता यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न येतात की झेरॉक्स किती लागतात. प्रत्येक कागदपत्राचं किमान एक झेरॉक्स तुम्हाला तिथे जमा करावं लागतं, त्यामुळे दोन झेरॉक्स तुम्ही सोबत ठेवा आणि ओरिजिनल तुम्हाला एक एक डॉक्युमेंट जे पण ओरिजिनल असेल ते सोबत ठेवायचे. ओरिजिनल तुम्हाला फक्त चेक करतात आणि पुन्हा रिटर्न देतात आणि झेरॉक्स एक एक तिथे जमा करून घेतात. हे तुम्हाला समजून आलं. चला पुढे.
तर पुढे बघा, इथे सर्वात महत्त्वाचे विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की इथे संगणक प्रमाणपत्र आपल्याला काय सांगितलेलं आहे की जो पण उमेदवार असेल त्याला जे पण संगणक आहे त्याचं बेसिक ज्ञान असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, म्हणजे जे पण बेसिक आपल्याला ज्ञान असतं ते असणं म्हणजे M S C I T किंवा सी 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 ज्याला बोलतो आपण ते पूर्ण असणं गरजेचं असणार आहे. परंतु M S C I T किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारचं संगणकाचं ज्ञान धारण करण्यासाठी जरी आपण पात्र झालो, आपलं सिलेक्शन झालं तर सहा किंवा एक वर्षाचा टाइम दिला जातो आणि त्या सर्व उमेदवारांसाठी इथं म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर कोणत्या प्रकारची चिंता करू नका, हे तुम्हाला तिथे कंपल्सरी नसणार आहे. परंतु इथे दिलेल्या सर्व उमेदवारांसाठी इथं M S C I T तर फॉर्म भरताना सुद्धा कंपल्सरी नव्हतं आणि नाशिक इकडे जे पण आता सध्या ग्राउंडची किंवा कागदपत्र तपासणी प्रोसेस चालू आहे त्यामध्ये कोणत्याही उमेदवारांकडून इथे एम एस सी I टीचं जे प्रमाणपत्र आहे, सर्टिफिकेट आहे ते घेण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे हा जो मुद्दा आहे ते तुम्ही नंतर सुद्धा देऊ शकता. आणि अजून एक यामध्येच असं जी जात पडताळ जात पडताळणी, ठीक आहे, जात पडताळणी त्याला आपण काय बोलतो इथं आपली कास्ट व्हॅलिडिटी, ठीक आहे, कास्ट व्हॅलिडिटी ही सुद्धा आपल्याला कंपल्सरी सांगितलेलं आहे, म्हणजे सर्व उमेदवारांना तिथे सांगितलेलं आहे. परंतु त्याचाही चिंता करू नका, तुम्ही जेव्हा कामाला लागला त्यानंतर सुद्धा तुम्हाला एक वर्षाचा टायमिंग दिला जातो हे सादर करण्यासाठी, त्यामुळे कोणत्या प्रकारची चिंता करू नका, हे सुद्धा तुम्हाला इथं नंतर सादर करता येणार आहे. इथे तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे, नाहीतर तुमच्याकडे M S C I T नाही त्यामुळे तुम्ही इथं कागदपत्र चेकिंगला गेले नाही अशा प्रकारच्या चुका करू नका, ठीक आहे. चला पुढे आता पुढे बघूया अजून कोणकोणते कागदपत्र दिलेत. इथं बघा, इथं जात प्रमाणपत्र दिलेले आहे, ठीक आहे, जात प्रमाणपत्र दिलेले आहे. आणि इथं बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र, ठीक आहे, इथं व्हॅलिडिटी दिली आणि इथं मागासवर्गीय उमेदवारांकरता इथं म्हटलेलं आहे, हे सुद्धा मागासवर्गीय उमेदवारांकरता म्हटलेलं आहे. आता इथं कास्ट सर्टिफिकेट, ज्यांनी पण जाती कास्ट मधून फॉर्म भरला असेल म्हणा, एस सी म्हणा, ठीक आहे, एस सी झालं, एस टी झालं, जे पण असेल, नाही तर आपली जी पण जात असेल तर त्याचं आपल्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं असणार आहे. जातीचं प्रमाणपत्र इथं कंपल्सरी लागणार आहे, ओरिजिनल प्लस झेरॉक्स. आता काही विद्यार्थ्यांचे प्रश्न येतील की ओरिजिनल जे डॉक्युमेंट आहे आम्ही कॉलेजमध्ये जमा केले, तर कॉलेजमधून तुम्ही एक तर बोनाफाईड घेऊन जा आणि त्यासोबत तुम्हाला अजून एक सेफ्टीसाठी कॉलेजमध्ये जे पण ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचे जमा आहे ते तुमच्या तुम्हाला काय करायचं कॉलेजमधून लिहून आणायचे, ठीक आहे, तुम्हाला रायटिंगमध्ये तुम्हाला सही शिक्का घेऊन लिहून आणायचं की आमचे ओरिजिनल कागदपत्र इथे इथे हे जमा आहेत, त्यामुळे आम्ही इथे सादर करू शकत नाही. नाहीतर असं देखील तुम्ही करू शकता की कॉलेजमध्ये पत्र द्या आणि त्यानंतर सांगा एक दिवसाकरता आम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी, ठीक आहे, आम्हाला ओरिजिनल कागदपत्र पाहिजे, तिथून ओरिजिनल कागदपत्र घ्या, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुन्हा जमा करा. अशा प्रकारचे दोन तीन पर्याय इथे तुम्ही एक तर कॉलेजला लेटर लिहून तुमचे जे पण ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते तात्पुरते घेऊ शकता आणि पुन्हा जमा करू शकता. नाहीतर हे नाही झालं तर तुम्ही दुसरा एक पर्याय वापरू शकता की कॉलेजमधून लिहून घ्या की हे ओरिजिनल डॉक्युमेंट इथे जमा आहे आणि कॉलेजचा सही शिक्का आणा. हे दोन्ही मार्ग इथं कामी येतील. तुम्ही कोणता जो मार्ग तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल त्या मार्गाने तुम्ही हे बाकीचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊ शकता आणि त्यासोबत कॉलेजचे बोनाफाईड सुद्धा सोबत ठेवा, जेणेकरून पुढे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि इथं कास्ट व्हॅलिडिटी किंवा आपलं जे जात प्रमाणपत्र असतं, जात वैधता प्रमाणपत्र, हे तुम्हाला कंपल्सरी नाहीये, परंतु कास्ट सर्टिफिकेट इथं कंपल्सरी असणार आहे. हे तुम्हाला समजलं. आणि जी व्हॅलिडिटी आहे ती तुम्हाला सादर करण्यासाठी नोकरीला लागल्यानंतर सुद्धा एक वर्षाचा तुम्हाला टायमिंग दिला जातो, त्यामध्ये तुम्ही ते सादर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
पुढे बघा काय म्हटलेलं आहे इथे आता स्थानिक ज्यांनी पण पेसामध्ये फॉर्म भरला असेल, हे पेसावाल्यांसाठी ज्या पण उमेदवारांनी पेसासाठी फॉर्म भरला असेल, पेसाचं जे प्रमाणपत्र असतं ते तुम्हाला इथं सादर करावं लागणार आहे. आता पेसाचं प्रमाणपत्र कुठून भेटतं, कसं काढायचं, त्यावरती चॅनलवरती आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला होता, तर तो तुम्ही जाऊन बघा. आणि पेसाचं प्रमाणपत्र सर्व उमेदवारांना ज्यांनी पेसा अंतर्गत फॉर्म भरलाय त्यांना लागणारच आहे. ठीक आहे, ज्यांनी पेसा अंतर्गत फॉर्म भरलाय त्यांना लागणारच आहे. आणि जर सध्या नसेल काढलं तर तुम्हाला काय करायचंय, सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे, त्यांनी रिक्वेस्ट तिथे जाऊन तुम्हाला रिक्वेस्ट करायचे की जेव्हा आमचं आता कारण जर म्हटलं तर इथं ठाणेचं फक्त इथे शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी होणार आहे, तर तेव्हा तुम्ही रिक्वेस्ट करू शकता की जेव्हा धाव चाचणी होईल तेव्हा मी बाकीचे हे आपलं फक्त हे पेसाचं सादर करल. शक्यता तिथं तुमचं काम होणार नाही, तिथे तुम्हाला डिस्क्वालिफाय अपात्र करू शकता, परंतु तुम्ही एकदा तिथे ट्राय करू शकता. जर नसेलच तर तुम्ही इथं काय करू शकता, इथे काय ऑप्शन नाहीये. परंतु ज्या पण उमेदवारांनी पेसामध्ये फॉर्म भरलेला आहे तर पेसावाल्याचं इथं पेसा सर्टिफिकेट असतं, ते तुम्हाला इथं जे पण आपलं प्रकल्प कार्यालय असतं, आदिवासी विकास विभागाचं प्रकल्प कार्यालय, तिथून तुम्हाला पेसाचा दाखला मिळत असतो, तो दाखला तुम्हाला नेणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी हे प्रमाणपत्र तुम्हाला कंपल्सरी तिथं द्यावं लागणार आहे. नसेल काही कारणास्तव नसेल तर तुम्ही तिथं रिक्वेस्ट करून बघा, झालं तर नाही तर तुम्हाला तिथं अपात्र ठरू शकता. ठीक आहे, इथं पेसा उमेदवारांकरता हे लागणार आहे एस टी कॅटेगरीच्या. आणि ज्यांनी पण पेसा अंतर्गत फॉर्म भरलाय त्यांनाच, ठीक आहे, म्हणजेच तिथल्या जागांसाठी फॉर्म भरलाय त्यांनाच. जर तुम्ही अदर जिल्ह्यासाठी इथं फॉर्म भरला असेल एस टी कॅटेगरीच्या जागांसाठी तर तिथे तुम्हाला पेसाचं प्रमाणपत्र लागणार नाही, त्याची काही चिंता करू नका. ठीक आहे, पेसा अंतर्गत फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला ते लागणार आहे. पुढे बघा आता पुढे नॉन क्रिमिलेयर, ठीक आहे, आता यामध्ये तुम्हाला कॅटेगरी दिली आहेत. आता यांना इथं हे नॉन क्रिमिलेयरचं जे प्रमाणपत्र असतं ते लागणारच आहे, त्यांना सांगितल्याप्रमाणे इथं डेट दिलेले आहे त्यानुसार हे लागणारच आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस साठी आता हे फक्त ज्यांना हे ज्या कॅटेगरी आहेत त्यांनाच इथं लागू होणार आहे, बाकी S C S T category त्यांना हे काय लागू होणार नाही. अदर दुसऱ्या कॅटेगरी त्यांना नॉन क्रिमिलेयरचं प्रमाणपत्र लागत नाही, त्यांना सुद्धा हे लागू होणार नाही. परंतु इथं कोणकोणत्या कॅटेगरीला पाहिजे आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधून तुम्ही फॉर्म फॉर्म भरला असेल तर त्याचं जे प्रमाणपत्र असतं ते सुद्धा तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे, ज्या ज्या उमेदवारांनी ईडब्ल्यू एस मध्ये फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी. त्यानंतर पुढे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे कंपल्सरी तुम्हाला शंभर टक्के तिथं सादर करावंच लागतं. एक झेरॉक्स घ्यायचा, माहिती भरायची आणि दोन मिनिटांमध्ये हे तुम्ही स्वतः इथं बनवू शकता. ठीक आहे, सर्व उमेदवारांसाठी कंपल्सरी असणार आहे. पुढे बघा आता काय म्हटलं इथं आपण खेळाडू वगैरे असेल तर त्याचं तुम्ही जर खेळाडूमधून स्पोर्ट मधून फॉर्म भरला असेल तर त्या उमेदवारांना हे त्याचं प्रमाणपत्र हे सादर करावंच लागणार आहे. ठीक आहे, हे झालं. चला पुढे बघूया. पुढे अजून कोणकोणते कागदपत्र दिलेत बघा. आता खेळाडू झालं, त्यानंतर माजी सैनिकांतर्गत तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याचं जे प्रमाणपत्र असतं ते तुम्हाला इथं दिलं द्यावं लागणार आहे, सादर करावं लागणार आहे. आणि पुढे जर विचार केला तर अंशकालीन पदवीधर कर्मचारी, ठीक आहे, यांच्यासाठी जे प्रमाणपत्र मिळालं असतं, जर तुम्ही इथं तीन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा केलेली असेल एखाद्या सरकारी कामकाजामध्ये तर तेव्हा तुम्हाला हे प्रमाणपत्र दिलं जातं आणि त्या आरक्षणांतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला त्याचं जे प्रमाणपत्र दिलेलं असतं तिथे तुम्हाला ते सादर करावंच लागणार आहे. पुढे भूकंपग्रस्त वाल्यांनी ज्यामध्ये फॉर्म भरला असेल भूकंपग्रस्त यातून तर तुम्हाला ते प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे प्रकल्पग्रस्तांसाठी. हे सर्व आरक्षणाचे बाब आहे. तुम्ही तिथे येस केलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला तिथं सादर करावंच लागणार आहे. यामध्ये रोजंदारी मजूर झालं, होमगार्ड झालं, अनाथ झालं, ठीक आहे. तर हे सर्व आरक्षणानुसार तुम्ही येस केलं असेल तर कोणत्याही कॅटेगरीचा, ऑल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हे लागू असणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचं तुम्हाला समजून आलं. यामध्ये महत्वाचा मुद्दा काय होता की यामध्ये जे पण mscit सर्टिफिकेट आहे ते कंपल्सरी लागेल का? ते काहीच कंपल्सरी लागणार नाहीये, ते नंतर सादर केलं तरी काय प्रॉब्लेम नाही. अजून एकदा पुन्हा सांगतोय तुम्हाला, इथे तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या, तुमची लिस्ट बघा. तुम्हाला जी लिस्ट मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवली किंवा टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिली ठाण्याची, ही लिस्ट बघा. इथे तुम्हाला कार्यालयाचा ऍड्रेस दिलाय, तिथे तुम्हाला ज्या पण लिस्टमध्ये तुमचं नाव असेल ते कार्यालयाचं नाव बघायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. एकूण सहा आपल्याला वनवृत्त दिले, त्यामध्ये आपल्याला ठाणे विभागातील सर्व उमेदवारांना तिथे बोलवलंय, जेणेकरून लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर त्यासाठी हे अशा प्रकारचं दिले. बाकी इथे email I D, mobile number दिलाय, काही अडचण आली तर यावरती तुम्ही संपर्क करू शकता. संपर्क करायचा टायमिंग जर म्हटलं तर आपल्याला दहा ते सहा असतो. ठीक आहे, दहा ते तुम्ही सकाळी दहा ते सहा वाजेपासून इथं संपर्क करू शकता. मध्ये कुठेही तुम्ही रात्रीचा नाही तर सकाळचीच कॉल केला तर कॉल लागत नाही, त्यामुळे विद्यार्थी कमेंट्स करत असते की कॉल लागला नाही, परंतु दहा ते सहाच्या दरम्यानमध्ये कॉल करायचा. आणि एकदा दोनदा कॉल केल्यानंतर व्यस्त किंवा स्विच ऑफ नाही तर बंद असं कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम सांगितला तर दिवसातून सात आठ वेळेस ट्राय करा, जेणेकरून तुमचा कॉल उचलला जाईल. ठीक आहे, नंतर ईमेलवरती सुद्धा मेसेज करून तुम्हाला ठेवायचा आहे. अजून आता जर म्हटलं तर सर्वप्रथम आता काही विद्यार्थ्यांचे प्रश्न येतात की ग्राउंडची जी प्रक्रिया असते ती कशा प्रकारची होत असते. ठीक आहे, आपला कट ऑफ वरती भरपूर डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे, तर बघा आता थोडक्यात माहिती देतो हा याच्याविषयी की ग्राउंडची जी प्रक्रिया असते ती कशा प्रकारची होत असते. तर इथे बघा तुम्हाला वरती उमेदवारांचे इथे नंबर दिसत असेल, सर नंबर बघा इथे तुम्हाला थोडक्यात इथे सर नंबर दिसत असतील, इथे या साईडला सर नंबर हा एक महत्वाचा असतो तुमची कागदपत्र तपासणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंट शारीरिक पात्रतासाठी. तर इथे तुमचं याच्यावरून इथं ठरवलं जातं, तुमचा हा जो नंबर आहे त्यानुसार तुम्हाला इथे एक दोन तीन अशा प्रकारचे सीट दिलेले असतात. आता काय करायचंय, तुम्ही तिथे गेल्यानंतर हे चिटकवलेलं असतं, हे जे तुम्हाला दिलेलं आहे हा तक्ता दिलेला आहे, हा पूर्ण हे जेवढे पण प्रिंट आहे ज्या दिवशी ज्या उमेदवारांना बोलवलेलं असतं त्याचे प्रिंट काढून तिथे चिटकवलेले असतात. तर तुम्हाला काय करायचंय, तिथे टाइम वेस्ट करण्यापेक्षा तुम्हाला काय करायचंय, इकडूनच तुमचा जो सर नंबर आहे ना हा बघून जायचा आहे. हा सर नंबर बघून गेल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, डायरेक्टली तुम्हाला टेबल क्रमांक किंवा तुमचा जो पण सीट क्रमांक असेल तो बघायचा. या साईडला एक चिटकवलेलं असतं कागदामध्ये अशा प्रकारचं, त्याच्यावरती दिलेलं असतं कितपासून तर कितपर्यंतचे सीट क्रमांक इथं आहेत. तर तुम्हाला हा सर नंबर तिथे बघून जायचा आहे. तुम्ही ऑलरेडी हे जे पीडीएफ आहे ते डाउनलोड करून घेतलं असेल तर तुम्हाला काय होईल की हे तुमचं नाव तिथे जाऊन गवसण्याची पाळी येणार नाही. तर इथे जाय तिथे गेल्यानंतर हेच तुम्हाला गवसावं लागतं, इथे तुमचा सर नंबर किती आहे, कारण लास्टला आल्यानंतर बघा हे सर नंबर खूप मोठमोठाले आहे, कारण भरपूर विद्यार्थ्यांना इथं बोलवलं असतं. तर हे सर नंबर तुम्ही इकडूनच बघून जा आणि त्यानंतर काय करायचंय, तिथे गेल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला हे सर नंबर बघितल्यानंतर तुमचा सीट नंबर बघायचा, तुम्हाला कोणता टोल नंबर दिलाय किंवा कोणती रूम नंबर दिलाय, अशा प्रकारचे जे पण लाईन नंबर असतात तिथे जाऊन बसायचं, जेणेकरून तिथे तुमचा चांगला टाइम वाचतो. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुमचे कागदपत्र चेक केले जाईल. ठीक आहे, कागदपत्र चेक केल्यानंतर तुम्हाला इथं शारीरिक मोजमापसाठी बोलवलं जाते. ठीक आहे, शारीरिक मोजमापसाठी बोलवलं जातं. आणि शारीरिक मोजमापमध्ये काय काय होतं, सर्वप्रथम जर म्हटलं तर वजन होतं, त्यानंतर उंची होतं आणि त्यानंतर तुमचं इथं वजन उंची झाल्यानंतर छाती होते. ठीक आहे, हे चेक केलं जातं. हे महिलांसाठी नाहीये, फक्त पुरुषांसाठी आहे आणि वजन उंची हे महिलांसाठी आहे, मेल फिमेल दोन्हीसाठी आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे तिन्ही जर म्हटलं तर आपल्याला हे फक्त आपल्याला मेलसाठी आहे. ठीक आहे, मेलसाठी आहे, तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारची प्रक्रिया असते आणि जास्त वेळ लागत नाहीये, फक्त कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी जास्त वेळ लागत नाही. एक ते दोन तासामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन जाते. इथं जो टायमिंग दिलेला असतो, जसं की या उमेदवारांना दोन वाजता इथं बोलवलंय, तर दोन वाजता तुम्ही जरी तिथं एक तीस ला गेले तरी चालेल, कारण तुम्हाला दोन वाजता तिथं आत घेतात, त्यामुळे आधी जायचा काही फायदा होत नाही. तुम्ही डायरेक्टली लांबून येणार असाल तर थोडं फक्त टाइम मध्ये पोहोचा. ठीक आहे, जास्त लेट होऊ नका, टाइमवरती पोहोचा. आणि जरी म्हटलं एक तीस पर्यंत तुम्ही तिथे पोहोचले तरी काय प्रॉब्लेम नाही. अकराचा टायमिंग असेल तर तुम्ही साडे दहा वाजेपर्यंत पोहोचले तरी काय प्रॉब्लेम नाही. तिथे तुम्हाला अकरा वाजता किंवा साडे दहा वाजता तिथं आत घ्यायला सुरुवात करतील. तर अशा प्रकारची प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे. तर अशा प्रकारचं तुमची बाकी प्रोसेस होणार आहे, जी की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, त्यावरती सेपरेट आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊया. आणि भरपूर विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न येत आहे की जी धाव चाचणी होत आहे, ठीक आहे, आता जर म्हटलं तर अमरावती वगैरे हे जे विभाग आहे यांची धाव चाचणी सुद्धा इथं सुरू आहे, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना कसे मार्क मिळत आहे, किती विद्यार्थ्यांना इथं चाळीस मार्क मिळत आहे, पन्नास मार्क मिळत आहे, साठ, सत्तर, ठीक आहे, आउट ऑफ कोण विद्यार्थी घेत आहे, किती विद्यार्थी आउट ऑफ मध्ये बसत आहे, हे सर्व जे आहे त्यावरती एक सेपरेट व्हिडिओ आपण घेणार आहे की जे पण आता सध्या धाव चाचणी चालू आहे ते ॲव्हरेज विद्यार्थ्यांना धाव चाचणीमध्ये मार्क किती मिळत आहे. ठीक आहे, तर यावरती सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. ठीक आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.